नमस्कार, रामकृष्ण हरी. santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण सासू सुनेचे अतिशय मजेशीर भारूड ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, मामाजीनं कमावलेलं तेवढं मला द्या, मामाजीनं कमावलेलं तेवढं मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, मामाजीनं कमावलेलं तेवढं मला द्या, मामाजीनं कमावलेलं तेवढं मला द्या, मामाजीनं कमावलेलं तेवढं मला द्या. हो हो हो. अहो घर नको दार नको, तुमचं तुम्हीच घ्या. अहो घर नको दार नको, तुमचं तुम्हीच घ्या. मावद नको माळा नको, तेही तुमचं तुम्हीच घ्या. पण मामाजीचा मोठा बंगला तेवढा मला द्या, पण मामाजीचा मोठा बंगला तेवढा मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, मामाजीनं कमावलेलं तेवढं मला द्या, मामाजीनं कमावलेलं तेवढं मला द्या, मामाजीनं कमावलेलं तेवढं मला द्या. हो हो हो. जमीन नको जुमला नको, तुमचा तुम्हीच घ्या. जमीन नको जुमला नको, तुमचं तुम्हीच घ्या. शेती नको वाडी नको, तेही तुमचं तुम्हीच घ्या. शेती नको वाडी नको, तेही तुमचं तुम्हीच घ्या. पण मामाजीचं 100 एकर तेवढं मला द्या, पण मामाजीचं 100 एकर तेवढं मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, मामाजीनं कमावलेलं तेवढं मला द्या, मामाजीनं कमावलेलं तेवढं मला द्या, मामाजीनं कमावलेलं तेवढं मला द्या. हो हो हो.
सोनं नको चांदी नको, तुमचं तुम्हीच घ्या. सोनं नको चांदी नको, तुमचं तुम्हीच घ्या. पण मामाजीचं सोन्याचं कड तेवढं मला द्या. पण मामाजीचं सोन्याचं कड तेवढं मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. पण मामाजीनं कमावलेलं तेवढं मला द्या. अन मामाजीनं कमावलेलं तेवढं मला द्या. अन मामाजीनं कमावलेलं तेवढं मला द्या. हो हो हो. अहो सासूबाई मला तुम्ही नको, मामाजी नको, ननंद जाऊ भासरा तेही मला नको. अहो सासूबाई मला तुम्ही नको, मामाजी नको, ननंद जाऊ भासरा तेही मला नको. तुमचे तुम्हीच राहा, पण माझ्या बापानं जावई केला तेवढा मला द्या. पण माझ्या बापानं जावई केला तेवढा मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. मामाजीनं कमावलेलं तेवढं मला द्या. अन मामाजीनं कमावलेलं तेवढं मला द्या. अन मामाजीनं कमावलेलं तेवढं मला द्या. धन्यवाद.